चला.
आणि आजी अशी आहे तशी आहे, अशी कशाला तुम्ही का बोलता अशी?
अरे असं तुम्ही करू नका, कारण मी कमेंट्स वाचते सर्व.
आणि
आम्हाला ह्याच्या पुढे जर व्हिडिओमध्ये असे कमेंट आले तर आम्हालाही काही आवडले असं सज्जन माणसं करत नाहीत.
हां तरी हां हे आवडणार नाही आणि आम्हाला लय वाईट वाटलं हे ऐकून. आमच्या कुटुंबाची चर्चा करू नका आणि जगात दाखवून हे असं करू नका, हे बंद करा.
आपल्यासारखं.
आमच्या मनात जेवणसुद्धा गोड लागत नव्हता.
हां.
हॅलो
सर्वांना नमस्ते.
सर्वांना नमस्ते.
सर्वांना नमस्ते.
बघणाऱ्यांना पण नमस्ते.
बघणाऱ्यांना पण, जे लोक आमचे आहेत तेवढ्यांना पण, सर्वांना लहान मोठ्याला आजीचा आशीर्वाद, नमस्कार सर्वांना, खूप खूप आशीर्वाद सर्वांना.
व्हिडिओ बघणार. हां. बोल.
माझी कोण लेकरं आहेत, कोण मुलगी आहेत, तुम्ही मला आजी बोलता, कोण आई बोलता. पप्पूच्या घरी मी व्हिडिओ केला होता, किती लोकांनी मला कमेंट दिली तुम्ही बालकांनो, माझे मुलगे ओ मुली ओ नाती का सुना, मला लई तुम्ही जे जयकार केला माझा, मला तुम्हाशी कधी बोलता आला नाही, पण सर्व माझी आठवण काढतात त्या आजीची, पप्पूच्या आजी आणि आते.
सर्व आठवण काढतात आजीची आतेची. आमच्या पप्पू मुले, माझ्या भाच्या मुले.
पण आमची सुद्धा वाईट वागणूक नाही. मी आता म्हातारी झाले, 80 वर्षे माझं वय आहे.
आता आम्हाला बोलण्याचं कारण म्हणजे काय, आता आम्ही असा व्हिडिओ केला नसता.
काय हां हां तर माझा नातू पप्पू, तिची आई मोबाईलवर स्वयंपाक करून व्हिडिओ दाखवत होती, तर लोक जे लोक येत होते, तिच्या चांगलं हे तिला कमेंट देत होते आणि अजूनही देतात आहे, तिच्याकडे येतात आहे, कोणी तिला काही वाईट बोलला नाही.
हो. सर्व देतात आहे अजून पण.
तर माझा नातू आता तिला साथ दिला मुलाने आणि तिला वर काढला नाही.
हो.
आणि तिने काहीतरी एक होमचे म्हणून चालू केलं आहे रत्नागिरीला, स्वतःचा घर त्याचा होम ते चालू केलं आहे.
हां, होमस्टे चालू केलाय.
तर हे बघा, कोण बाई कोणी असो, माझ्या नात्याची असो किंवा इतर असो, कोणी पप्पूच्या विरोधात असून दे, माझ्या असून दे, पण आत्तापर्यंत कोण पप्पूच्या विरोधात बोलला नव्हता की पप्पू असा आहे.
हां, जे बघणार आहेत ते सुद्धा असं बोलत नाही आहेत वाईट त्याला.
हां, जे बघणारे येणार आहेत ते वाईट बोलत नाही.
सर्व जे व्हिडिओ बघणारे आहेत तेवढे सर्व त्याला चांगलं बोलतायत.
आणि जे कोण इतकी जी काय हाय वाईट बोलणारी, माझी मुली असो किंवा माझी सुनेच्या रूपात असो, मुलीच्या रूपात असो किंवा भाची असो, मी तुला मानते, पण तू माझ्यासमोर तरी बोलायला ये. आणि पप्पूनी तुझा काय केला आहे? तो एक मुलगा आहे माझा, एक 25 किंवा 24 वर्षाचा माझा नातू आहे.
असं कोण वाईट बोलत नाही ना.
आणि कुठची ही आजी नातवाचे काय नातीचे काय, तसा ती वागते, तसा नाचून दाखवता नाचवणार.
आपल्या नातू जे बोलेल तसं ती वागणार. हां, कॉमेडी म्हणजे थोडंफार व्हिडिओमध्ये कॉमेडी
कॉमेडी. हां, हे बघा,
हां, आपण कॉमेडी करतो
पाहिजे म्हणून.
जिकडे
ना.
हां, आणि आताची कशी बोर होतात मुलं वगैरे जे कोण
कॉमेडी आम्ही हां
हं.
बघणारे आहेत ते.
गणपती आला तर आम्ही कॉमेडी करतो असं.
तर आजीचं कसं सर्व बघून आहे ना ते लोकं खुश होतात.
हां, लग्नात ताशावर काठी पडली की करवली नाचायला लागली.
पण त्याला अशी कमेंट नाही द्यायची, आम्हाला ते आवडलं नाही असं.
काय त्याप्रमाणे माझ्या पप्पूला काय काय कोण तुम्ही बोलताय नाही, आणि आम्हाला पण बोलताय तुम्ही.
असे अनेक लोक किती जगभरात व्हिडिओ बनवत आहेत.
मी आज 80 वर्षाची म्हातारी बाई आहे, आजी आजी आहे, कोणची आई आहे, मावशी आहे.
हो.
मी सर्वांना लय आशीर्वाद दिलेला आहे माझ्या मुलासनी, बघणारासनी. माझ्या
आज आजी म्हणजे पप्पूच्या याने खूप म्हणजे ती आनंदी होते, त्याच्यामुळे ती हे सर्व म्हणजे गाऊन दाखवते, गाणी बोलते.
पप्पूच्या आहे ना आजी दुनियेत दुनियेत गेली आहे आजी. आणि पप्पून मला कुठे कुठे पोचवलं आहे पप्पूनी.
हो.
माझी लायकी नव्हती, मी गरीब आहे, पप्पूची आजी गरीब आहे. पप्पू पण श्रीमंत नव्हता, पण पप्पूनी सर्व झेलला.
हो. त्यांनी आता सर्व हँडल केलं ना एवढ्या लहान वयात, पण असं ते तुम्ही काय त्याला बोलताय ना, ते काय आम्हाला आवडलेलं नाहीये, कारण मी कमेंट्स वाचते सर्व.
पप्पू येडा नाही, खुला नाही, कोणची ते बरोबर नाही ते. आणि कोण ऐकते आहे ना ते ना, पप्पूनी तुमचा काय जर वाईट केला असला तर माझ्या समोर बोलू या, माझ्या संगती बोला, व्हिडिओ करून.
त्याच्याविषयी हे बोलताय हे काय योग्य नाही. तुम्ही आमच्या घरी या ना आणि बघा आम्ही कशी माणसं आहोत.
तुम्ही पण आमच्या घरी या, कशी माणसं, तुमचा पण आधी संस्कार करू.
तुम्ही जे बोलताय ना, ही लोक पण अशी जरा ह्यांच्यासारखीच आहेत काय, तर त्याला जे तुम्ही वाईट बोलताय ते आम्हाला पण बोलताय, ते असं बोलू नका, हे चुकीचं आहे.
काय आम्ही अशी काय माणसं आम्ही नाही. तो माझा नातू आहे आणि मी त्याचे लाड करते. हे जगात
तुम्ही कोणी असा, ताई असा, काकी असा, मावशी असा, कोणी असा, व्हिडिओ जी बाई करते कोणी, तर असं तुम्ही करू नका, कारण मी कमेंट्स वाचते सर्व, हे चुकीचं आहे.
कोणी नाव पण सांगलाय नाव म्हणून. आणि हा पण त्यांनी काय कोणचं वाईट केलं, किती कष्ट करताय एवढी
जो माझा भाचा जो करतोय कष्ट ना, हे आम्ही पण डोळ्यांनी बघतोय, पण तो का थोडंफार व्हिडिओमध्ये असं पण बोर होतात लोक, तर व्हिडिओमध्ये असं आजीचं सर्व घेतं, आजीचे शब्द सर्व आवडतात लोकांना, त्याच्यामुळे तो आजीला जास्त हे करतोय.
तो बोल. हा हो, मी जगा. आणि मला पण ती बोलली काय आजी नाचते नातवाचे आहे ना. अरे आजी नातू म्हणजे लाडका, आजी नातू बोलला ना आजी नाच ग गाणं बोलतो बोलणार.
आणि तो आमच्या दरवाजात आला तर आम्ही त्याला त्याचं स्वागतच करतो, कारण
मी त्याला मानते. माझा भाचा ताबडतोब गेला त्याचा बाप, आणि तो इथेच त्यांचा घर इथेच येत होते ह्याच झोपड्यात, आणि कधी आले तरी इथेच राहतात.
हो, आणि आम्ही तो देण्याची कसलीही आशा करत नाही. तुम्ही जे काय सर्व काय बोलता तर त्याची आम्ही आशा करत नाही, आम्ही उलट त्याला आशीर्वाद देतो चांगला.
अशा करत नाही आम्हाला काय नको, त्याचा फक्त आशीर्वाद दिलेला आहे. पण त्याला असा कधी काय पप्पूला वाईट बोलू नका.
आणि त्याला काय जे आणायचे असेल तो आणतो आम्हाला, आम्ही काय त्याची आशा नाही करत.
आत आणतो आम्हाला. हे बघा त्यांची खानदानी आहे ना, माझा मेवना ओ, माझे भाचे चार चार भाचे आहेत माझे, पप्पूचे वडील धरून, आणि हा माझा नातू.
पण तुम्ही काहीतरीच बोलता ना, हे असं बोलायचं नाही. सर्व येत होते ना आमच्या घरी.
सर्व इथे येतात आणि सर्व म्हातारे झाले, त्यांच्या सुना आले, ते नात सुना पण इथून येऊन गेले. त्यांचंच हे झोपडं आहे, सर्वांसाठी आहे, तुमच्यासाठी पण आहे.
बोलू दे.
पण तुम्ही वाईट शब्द बोलू नका, हे जगात जातात लोक काय म्हणतील.
आता पप्पूकडे जे सर्व गेस्ट लोक येतात ते व्हिडिओ बघतात आमचे, ते सर्वांना आवडतात, आम्हाला भेटायला सुद्धा लोक येतात.
हा हो, भेटायला येतात माझ्या घरी.
त्याला सांगतात पहिला आधी आजीच्या घरी घेऊन चला.
हा आणि आजी अशी आहे तशी आहे, अशी कशाला तुम्ही का बोलता अशी वाईट, असा कधी बोलू नका.
हा, आम्हाला एक वेळ बोलता तर बोलता, त्याला तर बोललेलं आम्हाला आवडलेलं नाही.
आमची
त्याला तुम्ही खूप काय बोलताय, मी सर्व कमेंट्स वाचते, तर असं बोलू नका तुम्ही, कारण हे बघा तो चांगला मुलगा आहे, त्याला लोक खूप कमेंट चांगले देत आहेत, हे स्वतः मी वाचते.
आवडणार नाही, तो कसाही असू दे. आणि तो एवढ्याशा वयात त्यांनी काय तरी एवढ्या वयात त्यांनी काहीतरी करून दाखवला, नोकरी सर्व्हिसला नाही पण ही सर्व्हिस तरी.
आता आम्हाला ह्याच्या पुढे जर व्हिडिओमध्ये असे कमेंट आले तर आम्हालाही काही आवडले असं सज्जन माणसं करत नाहीत,
हां, हे आवडणार नाही आणि आम्हाला लय वाईट वाटलं हे ऐकून. काय आहे, आम्ही चांगले, आम्ही वाईट नाही, वाईट वागत नाही आम्ही.
चांगले लोक असं करत नाहीत.
हे काय आहे आता या पिक्चरमध्ये किती म्हातारे नाचतात आहे, किती गातात आहे.
आम्हाला पण वाईट वाटतं ना त्याच्याबद्दल हे सर्व व्हिडिओ तुम्ही करताय.
मला पण हां, अरे आपल्या
तो तर बिचारा काहीच करू शकत नाही तुम्हाला, तुम्ही तर लांबून बोलताय, व्हिडिओ टाकताय, पण तो काहीच करू शकत नाही, कारण त्याचा एवढा स्वभावच तसा नाहीये.
नाही. आणि तो कसा त्यांची खानदानीच सर्व जास्त बोलत नाही, किती नेमकेच बोलणार. पण हा आपल्या व्यवहारासाठी चिक्कार बोलतो, मला वाईट लागता.
हां, कुठेही गेला तरी माणूस बोलू शकतो ना, मुका व्हिडिओ तर करू शकत नाही.
मी बोलते त्याला, ए पप्पू, ए पप्पू, तू किती बोलतस आहेस, अरे तुला तरस नाही काय होय तेवढ्याशा वयात. मग तो काय म्हातारा अजून त्याचा अर्धा वय नाही झाला आहे, पण लग्न झाला आपल्या हौशेने आणि तो काय व्यवहार करताय तो पोटासाठी चांगलाच करताय.
त्याच्या बायकोला, त्याच्या आईला, त्याच्या आईला तर एवढे लोक मानतात, 5 लाख सबस्क्रायबर आहेत त्याचे, पण एवढे लोक कोण बोलत नाही.
आईला सर्वांना तुम्ही बोलता, पण हां, पण कोणी वाईट बोललेलं नाही.
पण तुम्ही काहीतरीच बोलता, व्हिडिओ टाकता, जगभर लोक बघतात आहेत ना, हे सर्व ऐकतायत.
तुम्ही का बोलता आणि आमच्या तर तुम्ही आम्हाला तुम्हाला बोलायचं असला तर दोन गोष्टी समोर येऊन बोला. नाही पक्षी आता कशी आमच्या कुटुंबाची चर्चा करू नका आणि जगात दाखवून हे असं करू नका, हे बंद करा.
असा व्हिडिओ करू नका तुम्ही.
हात जोडते मी तुम्हाला.
हो.
हां, बोल बाबे, काय तुला बोला. माझ्या मुलीचा आत्या ती अशी तशी कपडे.
आणि आम्हाला कसं, आमचे स्वभावच तसे आहेत, हसरे आहेत सर्व स्वभाव, तर त्याच्यामुळे आमचा भाचा आला तर आम्हाला खूप आनंद होतो, त्याच्यासाठी आम्ही बोलतो.
आमचे स्वभाव मायालू आहेत आम्ही. आणि जेवढी माझ्या नातवाची भाविक आहेत ना, जे बघणारे जे लोक आहेत तेवढे माझ्या घरी काय काय येतात आहे, हा भेटायला येतात आहे.
आमच्या घरी भेटायला येतात आणि त्याला कोणीही वाईट बोलत नाही.
त्याला कोण वाईट बोलत नाही, कोण कुठच्या गावात बोलत नाही.
तुम्ही जे एक एक शब्द जे काय बोलताय ना ते आम्हाला काय असं आवडलेलं नाही, तर असं बोलत जाऊ नका ना तुम्ही.
हा, ते बरोबर नाही. तो आमचा एक असा बोलून का एकचेक आहे तो, पण काय आहे वाईट वाटतं, जगात चांगला आहे तो.
आम्हाला वाईट वाटतं ते ऐकून, कारण मी वाचते कमेंट, माझ्या आईला मी सांगत पण नाही काय, तर आजीला त्याच्या, तर आजीनी स्वतः ऐकले एक दिवस, त्याच्यामुळे आजीला राग आला, म्हणते माझ्या मुलाला असं का बोलतात.
हा नाही, मी स्वतः ऐकला, पण ते मला ना चैन पडत नाही, मला राग आला. माझी मुलाबाला मुंबईपर्यंत आहे, माझे भाव आहेत, मी मोठ्या कुटुंबातली बाई आहे.
तुम्ही जे काय असाल, कोणी जे काय म्हणजे कुठल्या मॅडम असाल किंवा काही असाल, तर असे व्हिडिओ करत जाऊ नका,
हे बघा, परबादेवी, कुलाबा, वरली, सगळा दादर, हे सर्व माझे भाचे भाव सर्व माझ्या, ते म्हणतात असे का कोण बोलतात तुम्हाला?
कारण पोटासाठी कोणी व्हिडिओ करतो, कोणी चॅनल चालवतो, पण त्याच्यासाठी असं बोलू नका, कारण तो आपल्या सर्वांसाठी हसवतोय.
हा, कोणला पसंत हो, ज्याला आवडेल तो येईल, ना आवडेल तो नाही येणार.
पण म्हातारी लोक आले तर त्यांच्यासाठी किती तो प्रेम करतो आणि त्याला प्रेम करायची आवड आहे, खूप आवड आहे.
आवड आहे. असा माझ्या नातवाला कोणी हे करू नका, त्याच्या डोक्यावर परिणाम होतो.
हा, पप्पू आमचा खूप म्हणजे चांगला मुलगा आहे.
पण माझ्या आमच्या पण झाला आजीच्या एवढ्या वयात, मी आता 80 वर्षाची आहे.
आम्हाला पण वाईट वाटतं ना ते.
वाईट वाटतं, पण मला कोणी आत्तापर्यंत रोखलं नाही कुठे. माझे सगळे मी नाचते जाते. काय तसं काय असलं तर आता काय ताशावर काठी पडली ना मग करवली कुठे धक्का मारते, तो काय हे राहत नाही.
हा, कुठेही काही वाजू दे, पण कुठलीही बाई असू दे, म्हातारा वय हे शोधत नाही कोण.
ढोल वाजून दे शिमग्याचा, सर्व ते गणपतीच्या टायमाला हौस आहे ती, कोण पण नाचते, काय ज्याला ताकद नसली तरी नाचते. ते मला पण बोलली की आजी तुझी ती अशी नाचते तशी.
हो,
ही कोण आमच्या नात्यात आहे का कशी इतर आहे? इतर बाई अशी कोण बोलणार नाही.
कोणी असू दे ना, असं नाही बोलायचं. पण
कोणी असो, वलकीचे असो, नात्यात असो, काय पण असा बोलू नको कधी. तुला मी दंडवत करते, असा व्हिडिओ टाकू नका, हे जगात गेलाय.
प्लीज असं म्हणजे बोलू नका आणि असा व्हिडिओ टाकू नका, कारण जगभरात लोक कमेंट्स पण वाचतात, व्हिडिओ बघतात तर बघतात, कमेंट्स पण टाकतात ना, आणि ते वाचतात लोक कमेंट्स.
हां, तुम्हाला काय बरं, तुम्हाला काय तुला बोलायचं आहे? तुला काय बोलायचं?
नाही बोला, मी बोलतो.
तुला आता ह्याच्याबद्दल काय बोलायचं असेल तर बोल पप्पू, कारण आम्हाला हे काय आवडलं नाही म्हणून आम्हाला वाटलं तुला व्हिडिओ कर.
तुला काय सांगायचं असेल? पण आज पप्पू गावाला आलाय.
आणि आपण
आज त्यांनी घर बांधल्याच्या बाबताने जागा घेतलेली होती, घर बांधून तिथे त्यांनी आपलंसं केला, काहीतरी दाखवला. किती लोक येतात आहे, पण कुणी वाईट बोलला नाही त्याला. पण आता तुम्ही अख्ख्या मुंबईमध्ये तुम्ही जिकडे तिकडे हे लोक ऐकतात, असं कधीसुद्धा आम्ही ऐकलेलं नाही पप्पू वाईट.
एकही शब्द तुम्ही चांगला बोलत नाही त्याच्याविषयी, त्याच्याविषयी काय, त्याच्या बायकोविषयी काय.
हां, त्याच्या कुटुंबासमोर त्याच्या बायकोबद्दल. आज बायको म्हणजे ती काय आहे, आ त्याची बायको आहे ती कशी झाली तरी आईला बोलता, ती आवडता म्हणून येतात, ती करते आहे ना ती
एवढं उलट जेवण जे गेस्ट लोकांना आवडतं येणाऱ्या, ते आवडतं म्हणून ते लोक येतात ना, कारण ते लोक हेल्पर लोकांशी असं लादत नाही.
नाही,
सर्वच गोष्टी करा तुम्ही, तीच करते सर्व, तिनेच हँडल केलंय.
तीच करते ती. असं बोलू नका कधी. आवडेल ते येतील, नाही आवडत ते नाही येणार.
त्यांचा व्हिडिओ न टाकायला त्यांचा मूड पण नसतो कधी कधी.
हां, ते बघा, पोटासाठी कोणी काही धंदा करता, हमाली सुद्धा करता माणूस, म्हणून चर्चा नाही कोणी करायची.
हे तुम्ही जे काय बोलता ना, तर मूड पाहिजे ना, असं नाही करायचे. सर्व तुम्ही कमेंट जे टाकता ना ते सर्व बंद करा.
हे हां, नाही पक्षी तुम्हाला बोलायचं असेल तर माझ्याशी बोलायला या. हां, पण हे आवरा सगळा, असा झाला नाही पाहिजे, करू नका.
आता ह्याच्या पुढे असा व्हिडिओ करू नका तुम्ही प्लीज. म्हणजे आम्ही बोलतोय आता हे म्हणून आमचं ऐका तुम्ही,
आमची सुद्धा अख्ख्या मुंबईमध्ये माणसं आहेत सर्व, ती आम्हाला विचारतात आहे, आम्हाला आवडत नाही.
कारण आम्हाला हे आवडत नाही. आम्ही असं काय बोलू शकत नाही, आम्ही कोणाला वरच्या मोठ्या लोकांना बोलू शकत नाही उलट, कारण आम्ही आता चांगल्या भाषेत तुम्हाला सांगितलं.
नाही उलट आम्ही एकदम गरीब बाई आहे मी, पण मायालू आहे.
आम्हाला आमच्या भाच्याबद्दल बोललं तर आम्हाला राग येणारच ना, कारण आमच्याविषयी पण बोलताय तुम्ही, तो तर इथे कायमच येणार आहे आणि आम्ही त्याच्या घरी कायम जाणार आहे.
हां, हो ते.
तर हे व्हिडिओ सर्व बघून मला वाईट वाटलं अक्षरशः.
आणि ती मुंबईला राहत होती,
म्हणजे त्याच्याविषयी जे तुम्ही बोलताय, तो आज एवढा आपला बिझनेस चालवतोय, तर तुम्ही असं नाही बोललं पाहिजे.
चालवते. नाही बोला, आम्ही कोण आला तरी आधी संस्कार करतो.
तुम्ही बाकी लोकांना पण असंच बोलता काय?
हा, बाकी
बाकी जे सर्व व्हिडिओ बनवतात, तर तुम्ही आता एक असं हे घ्या, ठोस पाऊल उचला. जे काय बाहेर जगभरात जे काय घाणेरड्या गोष्टी चालल्या आहेत त्याच्याविषयी तुम्ही व्हिडिओ बनवा ना.
झाडाखाली पण व्हिडिओ दाखवत होता मोबाईलवर.
जे काय वाईट मुलीबद्दल, याच्याबद्दल, म्हाताऱ्या बायकांबद्दल जे काय वाईट गोष्टी घडतायत त्याच्याबद्दल तुम्ही व्हिडिओ एक बनवा ना चांगला, चांगल्यासाठी.
हा, त्याचा आज घरदार आहे, सर्व आहे. आज त्याचा खानवाली हॉटेलचाच सगळा आहे.
हा असा चांगल्या मुलाविषयी तुम्ही असं बोलू नका.
असा त्याची हे काढायचा नाही, काय बोलायचा नाही, ते आम्हाला हे सण होणार नाही.
हे जे काय बोलताय ते आम्हाला खूपच त्याचं हे झालेलं आहे. आम्ही काय तुम्हाला दुसरं काय बोलू शकत नाही, वाईट वगैरे काही नाही कोणाला बोलू शकत.
आम्ही काही बोलू शकत नाही. नाही, हरी हरी बोलणार.
पण जे चुकीचं बोलता तुम्ही, बोलायचं असेल तर आम्ही जर काय वाईट बोललो असेल तुला
तुला काय बोलायचं असेल तर बोल. हां
नाही, नाही.
आवडलं की नाही.
हां हां हां
नाही, बरोबर बोलला तुम्ही एकदम. म्हणजे आपण शांतपणे त्यांना समजवलं सर्व.
हा हो,
हो हां.
काय असं प्रत्येकाच्या मनात जर ते एवढे बोलतात आहे, तर तुम्ही विचार करा त्यांच्या मनात.
आता हे गोष्टी आमच्या परत कानावर आले नाही पाहिजे.
हां. बरोबर आहे. म्हणजे आता
हां.
बोलू दे.
एवढे जर बोलतात आहेत ते एवढे, बघा किती कंटिन्यू बोलले. मी एकही शब्द मध्ये इंटरप्ट केला नाही.
नाही नाही बोलणारच नाही माझा नातू.
म्हणजे त्यांच्या मनात किती होतं असं बोलण्यासारखं.
हा, मला आता कसं जरा बरं वाटलं हे बोलल्यानंतर आहे.
त्याचा बापही तसा होता काहीतरी, तोही तसा आहे आणि माझा मेवना पण तसा होता, त्याचा आजोबा. मग त्यांचं खानदानीच तशी आहे, काय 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 चर्चा करणार नाही, एकदम शांत लोक ते.
बरोबर.
बरं, आता आम्हाला ह्याच्यावरून काय जास्त बोलायचं नाही,
हं.
पण याच्या पुढे असे व्हिडिओ आला नाही पाहिजे.
एवढं आला नाही पाहिजे.
म्हणजे असे बरेच व्हिडिओ आम्ही बघितलेले तुमचे.
हां, बरेच बघतोय आम्ही.
कारण मी माझ्या भाच्याला म्हटलं, पप्या तू आत्ता जरा थोडा म्हणजे हे कर, व्हिडिओ कर, कारण आम्हाला तिथे जाता येत नाहीये.
हां, बरं, सर्वांनी बाय करूया.
आता तो आमच्या घरी आलाय.
बोल.
आता जे काय बघणारे असतील ते पण काय कमेंट तुम्हाला टाकतील ना की हे चुकीचं आहे काय, हे चांगलं आहे काय, चुकीचं आहे.
हो, ते पण टाकतील. चुकीचं आहे काय? चुकीचं आहे.
जर का तुम्ही असं करत असाल तर असं करू नका, कारण हे आपण चांगली माणसं हे असे शब्द वापरू शकत नाही.
ते कोणचा पण धंदा आहे, व्यवहार आहे, पोटासाठी करता.
वाईट माणसं असतात ती टाकतात.
जे झाडाखाली राहतात ना ते पण व्हिडिओ करतात आहे, कसलं पण दाखवते जंगलात,
हो, जंगलात पण करतात आहे, जंगलात जेवण बनवतात आहे, ते ना आपण वाईट बोलू शकत काय.
आणि ते मोबाईलवर दाखवतात आहे, ते पण आम्ही बघतो.
मग ते पण आम्ही बघतो, ते पण व्हिडिओ मी सर्वांचे बघते व्हिडिओ काय काय.
हां, पण आम्ही कोणची चर्चा करत नाही, हे वाईट आहे.
पण असं तो कोणाचं करत नाही ना चर्चा आहे, तो काम एके काम आपलं.
आपण कोणची चर्चा टीका करायची, निंदा करायची नाही, चांगले आशीर्वाद घ्यायचे आणि चांगला राहायचा आशीर्वाद घ्यायचे.
त्याच्या घरी जे गेस्ट लोक येतात त्यांना जे आवडतं जेवण म्हणून ना ते येतात ते लोक,
येतात. हो, नाही तर आले असते काय?
नाहीतर ते लोक येऊ शकले नसते.
नाही येऊ शकले असते.
कारण एवढे 5 लाख लोक आहेत सबस्क्रायबर, उगाच झाले काय?
हो
एवढी भाषा तर आपली बोलण्याची शैली चांगली पाहिजे.
हो, चांगली पाहिजे.
आपण जे बोलतो ना ही शैली चांगली पाहिजे माणसाची.
हो, नीतिबुद्धी चांगली ठेवली पाहिजे.
असं वाईट बोलून आपण आपलं तोंड खराब नाही करायचं.
नाही करायचं हे जगभर आमची तुम्ही हे काढलात.
कारण आता आम्हालाच कसं वाईट वाटलं तर इतर लोकांना पण कुठेतरी वाटत असेल ना वाईट.
बाकी काही असो.
इतर त्याचे लोक व्हिडिओ बघतात त्यांना पण वाटत असेल, ते पण हे व्हिडिओ चालू करत असतील ना, हे काय याच्याविषयी व्हिडिओ टाकलाय, असं बरं नाही हे.
हा
आता ह्याच्या पुढे तुम्ही असा व्हिडिओ टाकू नका. बाकी काय आम्हाला बोलायचं नाही, तुम्हाला वाईट पण बोलायचं नाही, काहीच नाही. प्लीज, आम्ही प्लीज म्हणजे तुम्हाला एकदम म्हणजे हे करतो, हात जोडतो बस.
हा, हात जोडतो तुम्हाला, चांगले आशीर्वाद पण.
आणि आता माझा भाचा माझ्या घरी आलाय तर तुम्ही पण ते वाईट बोलता, कारण तो सर्व परिसर दाखवतो आजूबाजूचा.
हा, वाईट कधीच बोलत त्याला एवढा गावात आला, 12 गाव त्याला आज किती वाडी हे करताय, पण कोण वाईट बोलत नाही. तेव्हा तुम्ही सर्वांनी चांगला हे करा, चांगले तुम्ही पण या आमच्या घरी, तुमचा पण आम्ही आधी संस्कार करू.
आणि तो असाच येणार, हसवणार आजीला. आता आजीचं वय पण मोठं झालेलं आहे, तर आजीला तो उचलून पण घेऊ शकतो.
हो, आजी आता काय घेऊ शकतो, आजी आता म्हातारी 80 वर्षाची आहे.
तर आजीला तो व्हिडिओ करतो म्हणजे का आजीला पण हसवण्यासाठी, तिचं मनोरंजन करण्यासाठी पण व्हिडिओ इथे करतो तो.
हो, करण्यासाठी. नातू म्हणजे लाडकाच आहे, माहीत आहे, एकच नातू आहे माझा.
आणि तो आता एकच तिचा नातू आहे.
हो.
दुसरा पण नातीचा मुलगा आहे, पण हा जास्त तिला जवळ करतो आणि तो येणार इथे.
हाय. हो.
आम्ही त्याला कधीच वाईट बोलत नाही आणि बोलणार पण नाही.
आम्ही नको येऊ नाही तेव्हा तुम्ही हां
आणि आमच्या घरी आल्यानंतर पण तो व्हिडिओ करणारच ना, तर तुम्ही असं बोलू नका प्लीज.
बाय करायचा ना, बाय कर काय म्हणूया.
कारण आम्ही तुम्हाला म्हणजे जे बघणार आहेत ना त्यांनी पण चांगल्या कमेंट टाकाव्या, त्यांना त्यांना बोलावं त्यांनी पण, गेस्ट जे आपल्या आमचे सबस्क्रायबर सर्व आहेत त्यांनी पण बोलावं की असे कमेंट तुम्ही टाकू नका
हां, चांगले कमेंट टाका सगळे, जे का जे लोक आमचे आहेत त्यांनी पप्पूबद्दल आमच्याबद्दल आम्ही कसे आहे. तुम्ही पहिले तर पप्पूकडे सुरुवातीक माझीला लय मान मानती, कोण म्हणे मला अशी आई पाहिजे, कोण म्हणे मला अशी मावशी पाहिजे, कोण मुली म्हणेत मला अशी आई पाहिजे, आजी पाहिजे.
असं. तुम्ही जर असं वाईट बोललात तर इतर लोक पण वाईट बोलतील ना त्याला.
सर्वांची आजी आहे. तुम्हाला चांगला आशीर्वाद दिलेला आहे मी सर्वांना. सगळे सुखी राहा, चांगले राहा, चांगले कमेंट टाका, चांगलं बोला.
लोक सर्व बोलतात असा मुलगा जगात पाहिजे, आम्हाला पण पाहिजे, असं त्याला सर्व चांगले कमेंट देत आहेत.
Bye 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 bye, tata.
तुम्ही असं आता बोलू नका प्लीज, बस.
हां बस सांग, बस झालं, बाय कर, बाय
आम्हाला पण काय आता जास्त बोलायचं नाही, बस झालं. कारण आमच्या भाच्यासाठी आम्ही. हां बाय. बघ पप्या, तू बघ आता, तू बोल काय
सर्वांना. बघ तू बोल
हां,
बोलायचं असेल तर तुला.
तुला.
म्हणजे आता बघा एवढे बोलले म्हणजे ह्याच्या मनात किती होतं असं बोलण्यासारखं.
हो, आमच्या मनात जेवणसुद्धा गोड लागत नव्हता.
थांब. हां, म्हणजे आम्ही
हां.
हा
त्याला कधी बोलतोय?
आता मी काय केलं होतं, एक कॉल केला होता की आजी आता कसे आहेत, तर आते बोलली की
थांब.
ये ये.
आजी जरा काय बिघडली आहे.
बिघडली म्हणजे जरा म्हणजे हीच झाली, रागवली आहे, म्हणजे असं जे व्हिडिओ येतात.
हां, म्हणजे आता आपण ब्लॉग करतो त्याच्यावरती तुम्ही रिॲक्शन करता, तुम्ही दुसऱ्यांचं वाईट बोलता तुम्ही व्हिडिओजवर बनवून तुमच्या चॅनलवरती, हे कसं ह्याचा परिणाम किती होतं इथे
हां, होय, बरोबर आहे.
हो
बघा. तुम्ही जे घरी बसून करताय ना ते तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही काय आम्हाला बरोबर करतोय, पण ह्याचा परिणाम बघा माझ्यापर्यंत असताना मला काही वाटलं नव्हतं, पण ह्याचा परिणाम जर फॅमिलीजपर्यंत होतोय ना, आणि हे बोलले बघा, इतर कोण बोलत नाही, इतर तर ब्लॉगमध्येच येत नाही असं, पण ह्यांना पण काळजी आहे म्हणून ते बोललेत काळजीपोटी, आणि किती त्रास होतो हे लक्षात घ्या. आणि कोणी वाईट आणि बरोबर बोलले आती, जर एवढं तुम्हाला बनवायची इच्छा आहे ना तर बाहेर रेप केसेस किती होतात आहेत आता.
हो. बाहेर सर्व होतात आहे ना, मुलींवर अत्याचार होत आहेत छोट्या छोट्या.
आताच
आता डॉक्टरांची रेप केस झाली, रत्नागिरीमध्ये पण आता झालं, बरोबर.
हो हो, बँगलोरला कुठे ती? बँगलोरलाच. हो, रत्नागिरीला झालं.
बँगलोरला झाली.
तर ह्या मुद्द्यांना तुम्ही घेऊन बोला ना.
ह्या मुद्द्यान बोला ना,
तुम्ही एक व्हिडिओ करा ना.
हां,
हेसनी बंदोबस्त करा यांचा.
आपण पण वरच्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. एवढं जर तुम्ही बोलताय ना, मग ते लोक मंत्री वगैरे जे काय आहेत ना त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे तुमचा.
नाहीतर
आमचा पण सपोर्ट आहे सगळ्या मंत्र्यासनी बोलतात आहे त्यासनी, आमचा पण
हा,
फक्त इतर माणसांची चर्चा करायची नाही.
हेच आहे. त्यासनी
चांगल्या माणसांची चर्चा करू नका, वाईट
हां
नका वाईटबद्दल त्यासनी
लोकांबद्दल पण बोला ना तुम्ही.
हां.
बोला नाही, त्यासनी जरा पकडा.
आता मी कसं ह्यांना काय बोलले किंवा मला काय बोलले हे मी तुम्हाला स्पष्ट मी बोलून ऐक म्हणजे विचारलं पण नाही, कारण नको ते विषय काढायला.
हा, थांबवा
पण तुम्ही यानंतर विषय थांबवा ते, बरोबर.
हा थांबवा. हा, आणि उद्या मला आता टाइम नव्हता बोलायला, पण माझ्या घरी उद्या गणपती बसणार आहे तेव्हा गडबड आहे आजीच्या घरी,
थांबवा, कारण याच्या पुढे असा व्हिडिओ करू नका, कारण तो कॉमेडी बोलणारच, कॉमेडी करतोय, बाकी काही नाही. व्हिडिओ चालण्यासाठी असं काय नाही आहे, पण आजीला हसवतो तो, कुठे गेला तरी तो व्हिडिओ कॉमेडी करतो, बस.
आणि 12 दिवस गणपती आहे तेव्हा तुम्ही पण सर्व या आजीच्या घरी.
हा <laughs> हा,
पाय पडायला
पाया पडायला तुमचा आधी संस्कार करणार आजी.
नमस्कार करायला.
तुम्ही पण माझे नातू मुलगे सुना सर्व असे आजी आनंदी आहे.
जे कोण व्हिडिओ बघतात ना त्याने यावं.
या, उद्यापासून गणपती बाप्पा येतील, तुम्ही पण या.
आणि हा गणपती बाप्पा उद्या येतील, तुम्ही पण सर्व माझ्या नातवाचे जे लोक सर्व काय आहेत तेवढे या, माझ्या घरी पण या.
हो.
सर्वांना आशीर्वाद, सुखी राहा.
आम्हाला पण सर्व कमेंट चांगले टाकतात ना सर्व जे येणार आहेत ते.
हा, आणि चांगले बोला, चांगले राहा.
आता कोणी बोलू नका.
आता कोणी
हा.
आणि आता गणपतीचे दिवस आहे, सर्वांनी प्रार्थना बिर्थना करा आणि या
असं बोलू.
होय,
गणपती दर्शनाला आमच्या.
गणपतीला या, मोरया गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
गणपती दर्शन घ्यायला या आमच्या घरी. <laughs> हो. <laughs>
Bye bye.
Morya.
देवीचे हात दाखव.
असे हात सर्वांना आशीर्वाद माझा.
<laughs> हा.
सुखी राहा बा माझ्या सर्वांना बालकांना.
ओके.
हा, बाय.
Bye bye, tata.